विद्याप्रसारक समाज नाशिक यांच्या वतीने घेण्यात आलेल्या समाजगीत स्पर्धा या निमित्ताने मी Dhanashri Santosh Ghadge आज काळाच्या ओघात शेतकरी संपला तर या विषयावर माझे मत मांडणार आहे. कृपया करून सर्वांनी शांत चित्ताने ऐकावे अशी आपणा सर्वांस विनंती करते. शेतकऱ्याच्या पोरी आम्ही, आमच्या बापाच्या कष्टावर चालते ही दुनिया सारी, आमच्या बापाच्या कष्टावर चालते ही दुनिया सारी. लोकशाहीच्या कारभारात कुणी म्हणतं विठ्ठल तर कुणी म्हणतं पांडू. लोकशाहीच्या या कारभारात कुणी म्हणतं विठ्ठल तर कुणी म्हणतं पांडू. अरे अरे मंत्री पुढाऱ्यांनो, तुमच्या समोर मी माझ्या शेतकरी बापाची व्यथा किती वेळा मांडू? अरे सांगा ना, तुमच्या समोर मी माझ्या शेतकरी बापाची व्यथा किती वेळा मांडू? या साऱ्या दुनियेच्या जगण्याचा गाभा म्हणजे शेती आणि शेतकरी असते. शेती आणि शेतकरी हे एक असं क्षेत्र आहे जिथे बोगसगिरी, बेईमानी व लबाडी ही कधीच चालत नाही. इथे चालतात तर ते फक्त आणि फक्त तुमचे कष्टच असतात आणि इतके कष्ट करून सुद्धा याच्या मेहनतीचं फळ, या कष्टांचं फळ हे त्या निसर्गावर अवलंबून असतं. निसर्ग जर कोपला तर अनेक परिवारांवर, अनेक कुटुंबांवर अतिशय भयंकर अशी परिस्थिती निर्माण होते आणि याच परिस्थितीच्या, याच नैराश्याच्या आहारी जाऊन अनेक शेतकरी आत्महत्या करतात व आपली जीवनयात्रा ते तेथेच संपवून टाकतात. महाराष्ट्रातील राजकीय नाट्य तासन तास ब्रेकिंग न्यूज म्हणून दाखवणाऱ्या पैसे कमाऊ मीडियावाल्यांनो, अरे जरा फिरवा की तुमची कॅमेरे त्या ऊसाच्या पाचरीत आणि दाखवा या जगाला हाडं गोठणाऱ्या थंडीत ऊस तोडणाऱ्या त्या आया बहिणींकडे. दाखवा या जगाला जगाच्या पोशिंद्याचं होणारं शोषण आणि काळ्या बाजारात विकलं जाणारं आमचं राशन. दाखवा या जगाला शेतकऱ्यांच्या पोरांच्या तुटलेल्या पाट्या आणि हरवलेली पुस्तके ते नांगरलेल्या शेतात. शेतकऱ्याचा पाण्यातला जगणं दाखवा आणि रात्रंदिवस राबणं दाखवा आणि दाखवा त्या कोवळ्या हातातली कोयते. लोकशाहीचं मरण दाखवा, शेतकऱ्याचं सरण दाखवा आणि कोरडं ठाक पडलेलं ते धरण दाखवा, विहिरीचा तळ दाखवा आणि दाखवा या जगाला कर्जाच्या बोजानं शेतकऱ्याच्या पाठीवर पडलेला वळही दाखवा आणि दाखवा या जगाला शेतकऱ्याच्या सोन्यासारख्या पिकाला मिळालेला माती मोल भाव दाखवा आणि पुन्हा एकदा हातात माईक घेऊन पुन्हा एकदा असे म्हणून दाखवा की हा आपला भारत देश हा कृषी प्रधान देश आहे, हा शेतकरी प्रधान देश आहे, असे पुन्हा एकदा म्हणून दाखवा, असे पुन्हा एकदा म्हणून दाखवा. मित्रांनो, या विषयावर बोलत असताना मला आठवण करून द्यावीशी वाटते ती जगद्गुरु तुकोबाराय यांची, ज्यांनी आपल्याकडे गहाण असलेल्या शेतकऱ्यांची सातबारा इंद्रायणी नदीच्या पाण्यात बुडवले व सर्व शेतकऱ्यांना कर्जमुक्त केले. मला आठवण करून द्यावीशी वाटते ती छत्रपती शिवाजी महाराजांची, ज्यांनी गवताच्या काडीला सुद्धा भाव देऊन खरं ते शेतकऱ्यांचं राज्य निर्माण केलं. मला आठवण करून द्यावीशी वाटते ती महात्मा ज्योतिराव फुले यांची, ज्यांनी या अगोदरच इंग्लंडच्या राणीच्या दरबारात सांगून ठेवलं की माझ्या शेतकऱ्यांच्या, माझ्या बळीराजाच्या समस्या तू जाणून घे आणि त्या सर्वांना न्याय दे. मला आठवतो तो युपी मधला शेतकरी ज्याच्या वाटेला कर्जमाफीमध्ये फक्त त्र्याण्णव रुपये नऊ पैसे इतकी कर्जमाफी आली होती. अहो गद्दार आहे इथली कर्जमाफी जी फक्त आणि फक्त आतापर्यंत कागदावरच उतरवली गेली आहे.
मला आठवतंय, आम्हाला गणिताच्या प्रश्न पुस्तकात नेहमी एक प्रश्न विचारला जायचा की अमुक अमुक व्यापाऱ्याकडनं शेतकऱ्याच्या रामानं अमुक अमुक एवढं कर्ज घेतलं तर तो शेतकऱ्याचा राम्या त्या व्यापाऱ्याला ते कर्ज किती वर्षानंतर किती टक्क्याने परत करेल. परंतु महोदय, आम्हाला असा प्रश्न कधीच विचारला गेला नाही की अमुक अमुक व्यापाऱ्यानं शेतकऱ्याच्या राम्याकडनं अमुक अमुक एवढं कर्ज घेतलं तर तो व्यापारी शेतकऱ्याच्या राम्याला ते कर्ज दोन वर्षानंतर किती टक्क्याने परत करेल. म्हणजेच महोदय, आमच्या शिक्षण व्यवस्थेने सुद्धा आम्हाला हेच शिकवलं व हेच सिद्ध करून दिलं की माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा जरी पोशिंदा असला तरी तोच कर्ज घेईल आणि तोच ते कर्ज फेडेल. माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा, माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा, ही सातवीच्या पुस्तकातली ओळ आता जरा अकल्पनीयच वाटते. ही सातवीच्या पुस्तकातली ओळ आता जरा अकल्पनीयच वाटते. हा शेतकरी दहशतवादी, तो शेतकरी खलिस्तानी असे छाती ठोकून म्हणणारे हिंदुस्थानीच होते हे सांगण्याची आता जरा भीतीच वाटते. हे सांगण्याची आता जरा भीतीच वाटते. मित्रांनो, एक मुलगी चिडून आपल्या आईला म्हणते, का गं आई, याला असं म्हणतात, त्याला तसं म्हणतात. नीट ऐका त्या मुलीचा प्रश्न. ती मुलगी आपल्या आईला काय म्हणते, का गं आई, याला असं म्हणतात, त्याला तसं म्हणतात, तर आत्महत्या हा सरकारी नोकरच नाही तर माझा शेतकरी बापच का करतो, याला काय म्हणतात? आत्महत्या हा सरकारी नोकरच नाही तर माझा शेतकरी बापच का करतो, याला काय म्हणतात? तेव्हा आई मात्र भावनिक होऊन म्हणते, अगं पोरी, त्या सरकारी नोकराला ते सरकार पोसतं आणि या सरकारला तुझा शेतकरी बाप पोसतो, याला तुझ्या शेतकरी बापाचीच चुकी म्हणतात, याला तुझ्या शेतकरी बापाचीच चुकी म्हणतात. अगं पोरी, तुला बाप मिळेल, मला नवरा मिळेल, या घराला करता पुरुष मिळेल, परंतु या जगाला व या देशाला त्याचा पोशिंदा कधी मिळणार नाही. याला वास्तवातली परिस्थिती म्हणतात, याला वास्तवातली परिस्थिती म्हणतात. मित्रांनो, या सरकारी नोकराला ही टाइम ड्युटी असते, तशी माझ्या शेतकरी बापाला असते का? नाही ना. जेव्हा लाईट येईल तेव्हा शेताकडे धावत जावं लागतं, जेव्हा पाऊस पडेल तेव्हा त्या पिकांकडे पाहावं लागतं आणि घरचं टेन्शन काही कमी असतं का? तरी सुद्धा तरी सुद्धा हा माझा शेतकरी बाप या सर्व जगाला पोसण्याचं काम करतो. जेव्हा सचिन तेंडुलकरने पंधरा हजार रन पूर्ण केले तेव्हा त्याला भारत सरकारने भारतरत्न हा पुरस्कार दिला. परंतु जेव्हा हाच माझा शेतकरी बाप, हाच शेतकरी जेव्हा हा बांध तर तो बांध असे लाखो रन पूर्ण करतो तेव्हा त्याला भारतरत्न तर सोडाच हो, साधं गुलाबाचं फूल मात्र कोणी दिलं नाही. तेव्हाच मला हा प्रश्न पडतो की हा आपला भारत देश हा कृषी प्रधान देश आहे की क्रिकेट प्रधान देश आहे? माझा म्हणण्याचा हेतू केवळ एवढाच की आपण सर्वांनी शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला हवे. शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळात शेतकऱ्याला प्रथम क्रमांक दिला जात होता. या काळात शेतकऱ्यांकडे संपूर्ण लक्ष दिलं जात होतं. परंतु आज काळाच्या ओघात चित्र बदललंय. या शेतकऱ्याचा विचार आज कोणी करत नाही, या शेतकऱ्याकडे लक्ष देखील दिलं जात नाही.
लक्षात ठेवा मित्रांनो, आपण आपल्या सर्व कामे ऑनलाईन करू शकतो, आपण सर्व गोष्टी तंत्रज्ञानाद्वारे पूर्ण करू शकतो, परंतु आपली भूक भागवण्यासाठी, आपल्या धान्यासाठी आपल्याला गरज आहे ती फक्त आणि फक्त शेतकऱ्याची. त्यामुळे आपण या काळाच्या ओघात शेतकऱ्याला संपण्यापासून वाचवलं पाहिजे. मित्रांनो, शेवटी मला एवढंच बोलावंसं वाटेल, शेतकरी जगला तर मी जगेल, शेतकरी जगला तर तुम्ही जगाल आणि शेतकरी जगला तर हे संपूर्ण जग जगेल आणि शेतकरी जगला तर ही संपूर्ण पृथ्वी राहील आणि शेतकरी जगला तरच आपण या देशाचं व या राज्याचं काहीतरी भलं करू शकतो. एवढे बोलून मी थांबते. धन्यवाद.